नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सी ई टी सेलच्या वेबसाईटवर M B B S B D एसच्या चॉईस फिलिंगला आजपासून शेड्यूलनुसार सुरुवात होते आहे. तत्पूर्वी सी ई टी सेलनी दोन लिस्ट आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेल्या आहेत. त्या दोन लिस्ट नेमक्या कोणत्या आहेत, त्याचे अर्थ काय आहेत, याविषयी डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. ही सी ई टी सेलची वेबसाईट आहे. या ठिकाणी दोन महत्त्वाच्या लिस्ट सी ई टी सेलनी आपल्या वेबसाईटवर दिलेल्या आहेत. पहिली जी लिस्ट आहे, registered candidate list for M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, B P T H, B O T H, B A S L P, B P and O यावर्षी हेल्थ सायन्स कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांची एक लिस्ट त्यांनी प्रकाशित केलेली आहे. म्हणजे यावर्षी किती विद्यार्थ्यांनी सी ई टी सेलच्या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे या वेगवेगळ्या कोर्सेससाठी, त्यांची लिस्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहूयात की यावर्षी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेलं आहे आणि या प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी आपलं जो काही आहे भाग घेण्यासाठी आपला फॉर्म भरलेला आहे, असे विद्यार्थी किती आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. कॅटेगरी वाईजसुद्धा यांनी डाटा दिलेला आहे. तर टोटल विद्यार्थ्यांची संख्या किती आहे ती आपण आता थोडक्यात पाहूयात की यावर्षी रजिस्ट्रेशन किती विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. तर सी ई टी सेलच्या वेबसाईटवर यावर्षी रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे एकोणसाठ हजार एकशे बत्तीस. एकोणसाठ हजार एकशे बत्तीस विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. काही विद्यार्थी एम बी बी एस, काही विद्यार्थ्यांनी बी डी एससाठी, तर काही विद्यार्थ्यांनी बी एम एससाठी वेगवेगळे कोर्सेसचे टार्गेट ठेवून विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना सगळ्या कोर्सेसमध्ये एकदम भाग घ्यायचा आहे. तर जे विद्यार्थी नीट not qualified आहेत अशा विद्यार्थ्यांनी फिजिओथेरपी किंवा अन्य थेरपी कोर्सेससाठी सुद्धा या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं पाहायला मिळतं. म्हणजेच एकोणसाठ हजार एकशे बत्तीस विद्यार्थ्यांमध्ये यावर्षी महाराष्ट्र राज्यातील जेवढ्या काही सीट आहेत वेगवेगळ्या कोर्सेससाठी त्यांच्यामध्ये स्पर्धा होणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी लिस्ट त्यांनी दिलेली आहे ती आहे provisional merit list of registered candidates for M B B S B D S courses. म्हणजेच M B B S B D S कोर्सेससाठी eligible झालेल्या विद्यार्थ्यांची merit list C E T सेलने आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. मेरिट लिस्टमध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश केलेला आहे आणि किती विद्यार्थी आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. तर सी ई टी सेलची ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आपण महाराष्ट्रामध्ये कितव्या नंबरला आहोत याचा अंदाज लागणार आहे. याच्यामध्ये त्यांनी सिरियल नंबर दिलेला आहे. सिरियल नंबर जो दिलेला आहे हा तुमचा महाराष्ट्र राज्यातील नंबर आहे. याला आपण एस एम एल सुद्धा म्हणतो. महाराष्ट्र स्टेटमध्ये तुम्ही कितव्या नंबरला आहात हे तुम्हाला या सिरियल नंबरवरून कळणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक दिलेली आहे, नीट रोल नंबर दिलेला आहे, C E T cell online form नंबरसुद्धा दिलेला आहे. म्हणजे सी ई टी सेलच्या वेबसाईटवर तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्यावेळेस जी फॉर्मची प्रिंट आलेली होती त्या फॉर्मचा नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे. नेम ऑफ कॅन्डिडेट, कॅन्डिडेटचं नाव काय आहे, त्याचबरोबर त्याचं जेंडर या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचबरोबर कॅटेगरी दिलेली आहे. एन आर I असेल तर एन आर आयचा उल्लेख आणि स्पेसिफाईड रिझर्वेशनमध्ये स्पेसिफाईड रिझर्वेशनचा रँकसुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळेल मिळालेला आहे. आता आपण एक एक गोष्ट समजून घेऊयात की ही लिस्ट जी आहे ती कशा प्रकारे वाचायची आहे. पहिला जो सिरियल नंबर आहे हा तुमचा महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्ही कितव्या नंबरला आहे तर तो इंडिकेट करतो आणि या ठिकाणी कॅटेगरीमध्ये सुद्धा नंबरिंग केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी उदाहरणादाखल ज्या जो विद्यार्थी महाराष्ट्रात तीन नंबरला आहे तो विद्यार्थी ओ बी सीमध्ये एक नंबरला आहे, म्हणजेच ओ बी सी कॅटेगरीमध्ये तो एक नंबरला आहे. म्हणजे जो विद्यार्थी महाराष्ट्रात तीन नंबरला आहे ओ बी सीमध्ये एक नंबरला आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक कॉलेजला कॅटेगरी वाईज सीटचं डिस्ट्रीब्युशन ठेवलेलं आहे, कॅटेगरी वाईज सीटचं वाटप होत असतं. त्यामुळं आपल्या कॅटेगरीचा आपला रँक कितवा आलेला आहे हे अधिक महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कितव्या नंबरला आहात हे जनरल कॅटेगरीसाठी असू शकतं, परंतु बाकीचे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी आपला महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज रँक किती आलेला आहे आणि सीट मॅट्रिक्स अद्याप हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी आलेलं नाही. एकदा सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्या कॅटेगरीला सीट किती आहेत आणि आपला रँक किती आहे याच्यावरून विद्यार्थी अंदाज बांधू शकतात की या कोर्सेसला आपलं ॲडमिशन यावर्षी होऊ शकतं किंवा नाही, किंवा किती उशिरा होऊ शकतं याचा अंदाज विद्यार्थी त्या ठिकाणी बांधू शकतात. म्हणजेच उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर एखाद्या कॅटेगरीला दहा सीट असतील एखाद्या कॉलेजला, तर यापैकी तीन सीट फक्त मुलींसाठी रिझर्व्ह आहेत, फक्त गर्ल्ससाठी रिझर्व्ह आहेत, थर्टी पर्सेंट पॅरलल रिझर्वेशन ज्याला आपण म्हणतो, आणि उरलेल्या सातमध्ये मुलं आणि मुली म्हणजेच ह्या जनरल सीट आहेत यांचं कॉम्पिटिशन याच्यामध्ये उरलेल्या सात सीटमध्ये होतं. समजा कॅटेगरीच्या दहा सीट आहेत, एखाद्या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँक नऊ असेल म्हणजे सीटच्या आत त्याचा रँक आहे, म्हणजे या विद्यार्थ्याला कुठे ना कुठे आपण एम बी बी एसचं उदाहरण घेतोय, एम बी बी एस मिळणार आहे. एक दहा सीट आहेत कॅटेगरीचा आणि तुमचा रँक पन्नास असेल तर याच्यामध्ये खूप जास्त विद्यार्थी आहेत, हा ब्रिज तुमचा ब्रेक होणार नाही, त्यामुळं दुसरा कोर्सेसचा पर्याय या विद्यार्थ्याला निवडावा लागणार आहे. अशा प्रकारे आपल्या कॅटेगरीला सीट किती आहे सीट मॅट्रिक्समध्ये आणि आपला कॅटेगरीचा रँक किती आलेला आहे यावरून विद्यार्थी त्या ठिकाणी एक थोडाफार अंदाज त्या ठिकाणी बांधू शकतात की आपल्याला कॉलेज मिळणार आहे का नाही, कारण महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज त्या त्या विद्यार्थ्यांच्या सीट त्या ठिकाणी ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आता पाहूयात की महाराष्ट्रामध्ये ॲनालिसिस कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे हां, नीट क्वालिफाईड स्टुडंट यावर्षी महाराष्ट्र राज्यातील किती विद्यार्थी होते? तर नीट क्वालिफाईड स्टुडंट महाराष्ट्रामध्ये एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस विद्यार्थी विद्यार्थ्यांनी नीट क्वालिफाय केली. म्हणजे जस्ट इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे नीटचा क्वालिफाईंग, तो विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस. आणि रजिस्टर्ड कॅन्डिडेट महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे? तर पाच हजार नऊशे एक एकोणसाठ हजार एकशे बत्तीस विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि provisional merit list for M B B S B D एससाठी जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे, म्हणजे M B B S B D एससाठी eligible किती विद्यार्थी झालेले आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये? पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थी M B B S B D एसच्या चॉईस फिलिंग, पहिल्या राऊंडच्या चॉईस फिलिंगसाठी इलिजिबल झालेले आहेत. आता मागच्या वर्षी किती विद्यार्थी M B B S B D एसच्या पहिल्या राऊंडच्या इलिजिबिलिटी लिस्टमध्ये होते? तर मागच्या वर्षी विद्यार्थी होते शेहेचाळीस हजार नऊशे एकोणसाठ विद्यार्थी. म्हणजेच या वर्षी M B B S B D एसच्या चॉईस फिलिंग करण्यासाठीच्या इलिजिबल विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला पाहते. ती साधारण आठ हजार आठ हजार आठशे बावन्न विद्यार्थी यावर्षी वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे कट ऑफ महाराष्ट्राचा वाढणार आहे असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. त्याच्यानंतर स्टेट मेरिट लिस्ट ॲनालिसिस जर आपण बघितलं तर तो कशा प्रकारे असणार आहे. हा दोन हजार तेवीसचा डाटा आहे, हा दोन हजार चोवीसचा आहे. एस एम एल म्हणजे सिरियल नंबर ज्या विद्यार्थ्याचा अडीचशे होता मागच्या वर्षी, त्याची ऑल इंडिया रँक तीन हजार तीनशे एकवीस होती आणि सहाशे सहासष्ट मार्क्स होती. परंतु यावर्षी सिरियल नंबर अडीचशेला सहाशे नव्वद मार्क्स असलेले आपल्याला पाहायला मिळतात. सिरियल नंबर हजारला मागच्या वर्षी सहाशे बत्तीस मार्क्स होते, परंतु यावर्षी सिरियल नंबर हजारला सहाशे एकोणसत्तर मार्क्स असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर सिरियल नंबर दोन हजार सहाशे सहा मार्क्स होते, इकडे दोन हजारला सहाशे बावन्न मार्क्स असलेले आपल्याला पाहायला मिळतात. सिरियल नंबर तीन हजार दोनशेला इकडे पाचशे त्र्याऐंशी मार्क्स होते, तर इकडे सिरियल नंबर तीन हजार दोनशेला सहाशे छत्तीस मार्क्स असलेले आपल्याला पाहायला मिळतात. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की यावर्षीचा कट ऑफ जो आहे महाराष्ट्राचा तो निश्चितच अप्पर साईडला किंवा इन्क्रीज होणार आहे. आता तो किती इन्क्रीज होणार आहे सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये विद्यार्थ्यांना सांगू शकतो, कारण कॅटेगरी वाईज सीटचं विभाजन आणि कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांचं डिस्ट्रीब्युशन काढणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. मागच्या वर्षीचं सीट मॅट्रिक्स जर बघितलं त्यावरून थोडंसं जजमेंट करणं थोडंसं चुकीचं होईल, कारण यावर्षी दोन ते तीन कॉलेजेसचा सुद्धा समावेश झालेला आहे, त्यांच्यासुद्धा सीट याच्यामध्ये इन्क्लूड केल्या जातील. त्यानंतर आपण डिटेल पाहणार आहोत. परंतु सध्या तरी हा जो काही जनरल विद्यार्थी सगळे धरले आणि हा डाटा जर आपण बघितला तर महाराष्ट्राचा कट ऑफ या ठिकाणी आपल्याला निश्चितच वाढताना दिसतोय. आता विद्यार्थ्यांची प्लॅनिंग कशा प्रकारे असणार आहे किंवा कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग करायची आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. महाराष्ट्र स्टेट सी ई टी सेलचा पहिला राऊंड हा विद्यार्थ्यांच्या टर्म्स अँड कंडिशनवर आहे. पहिला राऊंड कंप्लीट विद्यार्थ्यांच्या हातात आहे, विद्यार्थ्यांच्या टर्म्स अँड कंडिशनवरच तो होणार आहे. त्यामुळं पहिल्या राऊंडला विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कॉलेजेस जेवढे कॉलेजेस अवेलेबल आहेत तेवढे कॉलेजेस भरण्याचा प्रयत्न करावा. याच्यामध्ये वेदांता पालघर जे कॉलेज आहे या ठिकाणी फीससुद्धा हायर साईडला आहे आणि त्या ठिकाणी फीसमध्ये कॅटेगरीचे बेनिफिटसुद्धा मिळत नाहीत. तो कॉलेज टाकायचं का नाही याचा विचार विद्यार्थ्यांनी आपापल्या लेवलवर करावा. परंतु उरलेले जे गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत ह्यामध्ये जास्तीत जास्त कॉलेजेस विद्यार्थ्यांनी भरण्याचा प्रयत्न करावा. पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग जी आहे ती M B B S B D एससाठी आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी आहेत, ज्यांना बी डी एस घ्यायचं आहे, यांनी पहिल्या राऊंडपासूनच एखादं बी डी एस कॉलेज आपल्या हातात ठेवण्यासाठी जास्तीत जास्त चॉईस फिलिंग बी डी एसची सुद्धा या राऊंडपासूनच केल्यास हरकत नाही. जास्तीत जास्त कॉलेज ठेवले आणि पहिला प्रयत्न असायला पाहिजे की आपल्याला यावर्षी कुठलं तरी कॉलेज हातामध्ये घ्यायचं आहे, पहिल्या राऊंडलाच कुठलं तरी कॉलेज मिळवायचं आहे. मग ते मिळाल्यानंतर आपल्यापुढे तीन ऑप्शन अवेलेबल होतात. कमी कॉलेजेस भरू नका, जास्तीत जास्त ग्रेडनुसार जे कॉलेजेस आहेत त्याची लिस्टसुद्धा आपण आपल्या ॲपमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी चौदाशे रुपयाचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आहे तो परचेस केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा मिळणार आहेत. ते लिस्ट कशा प्रकारे आहेत ते सुद्धा आपण पुढच्या भागात पाहूयात. कॉलेज मिळाल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन त्या ठिकाणी मिळणार आहेत. पहिला आहे फ्री एक्झिट, म्हणजे मिळालेलं कॉलेज तुम्ही सोडू शकता, त्या ठिकाणी रिपोर्टिंगला गेलं नाही तरी चालेल, सेकंड राऊंडला एलिजिबल होऊ शकता. म्हणजेच पहिल्या राऊंडला जास्तीत जास्त कॉलेज भरा, कुठलं कॉलेज मिळतंय बघा आणि मग त्याला घेऊन तुम्हाला तीन ऑप्शन त्या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्हाला असं वाटलं की पुढच्या राऊंडला आपल्याला सहज कॉलेज मिळू शकतं, आत्ता जे मिळालेलं कॉलेज आहे हे खूप आपल्या दृष्टीने लोअर साईडचं कॉलेज आहे किंवा ॲव्हरेज कॉलेज आहे, तर तुम्ही ते कॉलेज फ्री एक्झिट घेऊ शकता. पण तुम्हाला असं वाटतंय की कसं बसं आपल्याला या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, कट ऑफ खाली उतरणार नाही, तर किमान त्या कॉलेजला तुम्ही होल्ड किंवा फ्रीज करून पुढील राऊंडसाठी बेटरमेंट म्हणजे याच्यापेक्षा बेटर कॉलेजच्या शोधात जाऊ शकता. तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थ्यांना बेटरमेंट त्या ठिकाणी घेता येते आणि ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे तेच कॉलेज मिळालं ते विद्यार्थी ॲडमिशन घेतात. परंतु फ्री एक्झिट असल्यामुळे हा राऊंड कंप्लीट तुमच्या हातामध्ये आहे. सेकंड राऊंडपासून हा चान्स नाही आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस मिळवायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी चॉईस फिलिंगचा सेफ आणि एकमेव पर्याय जो आहे सगळे कॉलेजेस ग्रेडनुसार त्या ठिकाणी भरणे किंवा तुम्हाला लोकेशननुसार अरेंज करायचं असेल तर लोकेशननुसार अरेंज करा किंवा फी स्ट्रक्चरनुसार अरेंज करायचं असेल तर फी स्ट्रक्चरनुसार त्याला अरेंज करा. परंतु संपूर्ण कॉलेज पहिल्या राऊंडला विद्यार्थ्यांनी भरणे हा एक सेफ आणि सेफेस्ट पर्याय त्या ठिकाणी होतो. कारण तुम्ही एखादं जरी कॉलेज टाकायचं विसरलात आणि तुमच्या कॅटेगरीच्या कमी मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी ते कॉलेज त्या ठिकाणी भरलं तर त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज मिळतं आणि तो विद्यार्थी ती सीट ब्लॉक करून ठेवतो, म्हणजे तुमची एक सीट त्या ठिकाणी कमी होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कॉलेजेस आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये विद्यार्थ्यांनी ठेवायचं आहे. पहिल्या राऊंडला शक्यतो महाराष्ट्र राज्यात जेवढे कॉलेज एम बी बी एसचे आहेत त्याच्यामधले किंवा बी डी एस आहेत याचे जास्तीत जास्त ऑप्शन विद्यार्थ्यांनी भरणे हा एक चांगला आणि सेफ पर्याय आहे. कॉलेज चा सिक्वेन्स तुम्ही तुमच्या पद्धतीने कशाही प्रकारे बदलू शकता, परंतु मॅक्सिमम कॉलेज आपल्या लिस्टमध्ये विद्यार्थ्यांनी ठेवायचं आहे. आणि पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळत नाही त्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगची वेट करावी लागेल. पहिला राऊंड हा विद्यार्थ्यांच्या पूर्ण कंट्रोलमध्ये आहे, कारण पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे. त्यामुळं मिळालेलं कॉलेज सोडलं तरी तुमचं पहिल्या राऊंडमध्ये काहीही नुकसान होणार नाही. त्यामुळं मॅक्सिमम कॉलेज भरून एखादं कॉलेज पहिल्या राऊंडला आपल्याला कसं मिळेल यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. मॅक्सिमम ऑप्शनबद्दल आपण बोललेलो आहे. जे विद्यार्थी इन्स्टिट्यूशनल कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्यातून कॉलेज टाकायचा विचार करत आहेत, M B B S, B D S, यांनी एकदा त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी फी स्ट्रक्चर पाहायचं आहे की आय क्यूचं नेमकं फीस किती आहे. साधारण तीन पट फीस इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या कॉलेजेससाठी त्या ठिकाणी आकारली जाते. त्यामुळे I Q कोट्याचे जे विद्यार्थी आहेत आणि फीस पूर्ण भरण्याची तयारी आहे, मॅनेजमेंटची फीस पूर्ण भरण्याची तयारी आहे, यांनी सुद्धा पहिल्या राऊंडपासूनच आपला I क्यूचे कॉलेज जे सिलेक्टेड आहे ते भरायला सुरुवात करावी. कारण इन्स्टिट्यूशनल कोट्याचा कट ऑफ कदाचित यावर्षी सेकंड राऊंडपासून वाढू शकतो, कारण ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही ते सेकंड राऊंडपासून इन्स्टिट्यूशनल कोट्याचा सुद्धा विचार त्या ठिकाणी करू शकतात. त्यामुळे इन्स्टिट्यूशनल कोटा हा सुद्धा पहिल्या राऊंडला जर तुम्ही एखादं कॉलेज निवडलं असेल तर पहिल्याच राऊंडला त्या ठिकाणी टाकू शकता. मिळाल्यानंतर जर तुम्हाला ते सोडायचं असेल तर ते सोडू पण शकता. किमान सीट मिळाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल होतील. जे विद्यार्थी बी डी एससाठी विचार करत आहेत याही विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कॉलेज ठेवा, कारण बी डी एसचा जो काही कट ऑफ आहे तो नंतर वाढू शकतो. कारण ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस मिळालेलं नाही यापैकी काही विद्यार्थी बी डी एसचा विचार नंतरच्या काळामध्ये करू शकतात. त्याचबरोबर जे विद्यार्थी बी एम एस करण्यासाठी वाट बघत आहेत यांना बी एम एस जर मिळत नसेल तर बी एम बी डी एसचा कट ऑफ मागच्या दोन वर्षामध्ये बी एम एसपेक्षा कमी आहे, तर हे विद्यार्थीसुद्धा बी डी एससाठी प्रयत्न करू शकतात. त्यामुळे बी डी एस ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट आहे अशासुद्धा विद्यार्थ्यांनी मॅक्सिमम चॉईस फिलिंग आपली त्या ठिकाणी लिस्ट भरायची आहे. अशा प्रकारचं अनालिसिस आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आणखी काही त्याच्यामध्ये डिटेल आपल्याला कळणार आहेत. विद्यार्थ्यांनी सिंपल गोष्ट करायची आहे की स्टेट मेरिट लिस्टमध्ये आपला आपल्या कॅटेगरीचा रँक किती आहे आणि टोटल सीट मॅट्रिक्समध्ये आपल्या कॅटेगरीच्या सीट किती आहेत. सीटच्या आजूबाजूला जर आपला नंबर असेल किंवा सीटच्या आत नंबर असेल तर तुम्हाला तुमचं कॉलेज मिळणार आहे. थोडंसं दहा ते पंधरा नंबरनी मागे पुढे असाल किंवा वीस नंबरनी मागे पुढे असाल तर ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंगसुद्धा पॅरलल चालू आहे, तिथेसुद्धा काही विद्यार्थ्यांची शिफ्टिंग होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेज मिळू शकतं किंवा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मेरिटवर कधीकधी ओपनच्या सुद्धा सीट अलॉट होतात. त्यामुळं विद्यार्थ्यांनी मॅक्सिमम चॉईस फिलिंग ठेवणं हा एकच पर्याय यावर्षी विद्यार्थ्यांपुढं आहे. यावर्षीचे सगळे जजमेंट जे आहेत ते कट ऑफनुसार त्या ठिकाणी वेळोवेळी बदलत आहेत. वेगवेगळ्या घटनासुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये झालेल्या आहेत. नीटचा स्कॅमसुद्धा, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचं प्रकरण, त्याबरोबर ऑल इंडियाचा डीम युनिव्हर्सिटीचा हायर साईडला गेलेला कट ऑफ किंवा वेगवेगळ्या स्टेटच्या हायर साईडला गेलेले कट ऑफ किंवा त्या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये एकदम हायर साईडला कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःला सेव्ह करून घ्यायचं असेल तर मॅक्सिमम कॉलेज पहिल्या लिस्टमध्ये आपल्या चॉईस फिलिंगमध्ये विद्यार्थ्यांनी ठेवायचं आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.